हा, एकदम कडक मस्त बन.
इंडियन फ्लॅग बघा कसा फडकतोय मस्तपैकी.
मी झोपलो एकदा की उठत नाही, तरी पण मी अलाराम लावतो, हे कानात ब्लूटूथ लावून ठेवतो. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि आज मला भाडं भेटलं आहे. संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि भाडं आलं ते म्हणजे साकीनाक्याला गाडी भरायला जातोय. साकीनाक्यावरून म्हापशाला खाली करायची आहे, तर जाऊया तिकडे, काय माल आहे ते पण बघूया आणि हा प्रवास कसा होतोय तेही दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, मी लोकेशनवर पोचलो आहे. हे बघा, Sakinaka, साकीनाक्यामधून आतमध्ये हे लोकेशन होतं. तर आता काय माल आहे बघूया, काय भरतायत ते, चला दाखवतो तुम्हाला. काहीसा असा एक फ्रेम आहे लांबलचक, तो एक बॉक्स आहे, अजून सामान घेऊन येत आहेत ते. हा बघा, एवढा माल भरला आहे गाडीमध्ये आणि अजून त्यांचा पोर्टरने माल येतोय. हे बघा, यांनी भरला आहे तो माल. तर त्यांचा माल पोर्टरने कुठून तरी महालक्ष्मीला भरला आहे त्यांनी, तो येतोय अजून, ते पण त्यांचं टाकायचं आहे आणि सेम प्लेसवर खाली आहे माल. बघूया आता तो कधी येतोय आणि ते टाकून मग आपण इथनं निघूया. हे बघा, पोर्टर आले आणि फक्त हा एक बॉक्स घेऊन आले, पाच किलोचा एक बॉक्स आहे आणि ह्या एवढाच माल घेऊन आले आणि झालं माझं एवढंच भरून झालं आहे. आता पॅक करतो आणि आता आपण इथनं निघूया. चला चला, मला वाटलेलं भरपूर सामान असेल, <laughs> एवढंच माल आहे. चला, मगाशी मी तुम्हाला बोललो पोर्टरने एक बॉक्स घेऊन आला तो, तो बघा अजून एक त्यांची पोर्टर आली आणि त्यांनी हे बघा एवढा माल परत घेऊन आले. तर आता फायनली झालं त्यांचंच. आता ह्या एकाच ठिकाणी गोव्यात खाली आहे, तर हे गाडी पॅक करतो आणि इथून आपण आता निघूयात. काल तो पोर्टरवाला येऊन गेला ना आणि मी काय शूटच नाही केलं. आता भाडा <laughs> काहीतरी पाटलोड शोधत होतो, काही पाटलोडच भेटला नाही, त्यामुळे मी अंधेरीतच थांबलोय. तर आज बघूया काय, आज रविवार आहे, उद्या काय डिलिव्हरी जायची आहे, काहीतरी थोडासा पाटलोड भेटला की तो भरणार आणि मग इथून अंधेरीतून निघणार आहे. पाटलोड भरला नाही तर काहीच परवडत नाही, काहीच काहीच नाही परवडत, कारण ट्रान्सपोर्टकडनं जे भाडं भेटतं ना ते खूप कमी असतं, खूप कमी. त्यामुळे थांबलोय, बघूया आता काय भेटतं पाटलोड.
तर मित्रांनो फायनली मला हा पाटलोड भेटला आणि तो पाटलोड दिलाय माझ्या मित्राने, ओमकारने मला दिला. खूप खूप धन्यवाद त्याचे. आणि आता पाटलोड वगैरे भरला मी मुलुंडला आणि इथून निघालोय. दुपारचे दोन वाजले आहेत, बघूया पुढे वाशीला नाहीतर कुठेतरी थांबून जेवण करूया आणि मग पुढचा प्रवास करूया. एक मावशी राहते, गीता मावशी, तिने तेल पाठवलेलं याचं खो खोबरेल तेल, इकडे कल्याण ठाण्यात जी मावशी राहते ना तिच्याकडे द्यायला. ते बघा ते चालतायत ना बुलेटवर, ते माझे मावशे, त्यांच्याकडे दिलं मी आणि ते आता मला रस्ता दाखवत आहेत, कुठून कुठून तरी राईट आहे, त्यांच्या मागोमाग चालतोय मी. चला <laughs> या, या आता इथून माहिती आहे, रस्ता माहिती आहे. हो या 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 चला चला, बाय बाय बाय. हे मावशे माझे, तर यांनी मला रस्ता दाखवला बऱ्या बऱ्यापैकी, नाहीतर मला दोन तीन टोल लागले असते. मुलुंडमध्ये जिथे भरायला गेलो होतो ना तिथे मला जाताना दोन टोल लागले, परत आता बाहेर पडताना एक अजून दोन लागले असते. पण माझे काका आहेत हे, त्यांनी मला बऱ्यापैकी रस्ता दाखवला आणि डायरेक्ट कळव्यात आणून सोडलं मला आणि माझे दोन टोल वाचवले. <laughs> चला आता आता वाशीत जाऊया, जेवण करूया आणि वाशीत नाही तर बघूया कुठे जेवण करायला भेटतंय. जेवण करून मग पुढचा प्रवास करूया. वाशीत पोचलो, आता कुठेतरी पार्किंगला जागा बघतो आणि पहिलं आधी जेवण करून घेतो, कारण तीन वाजून गेले आणि ड्रायव्हर लोकांचं हे असंच असतं ना, जेवण वेळेत मिळ ना झोप वेळेत, कुठचं टाईम टायमात काहीच नाही, बे टाईम सगळं कामं. बघूया आता पार्किंग कुठे भेटते का. एका ठिकाणी पार्किंग भेटली आहे मला, चला पटापट जाऊन काहीतरी खाऊया. हॉटेल चालू असायला पाहिजे फक्त. जेवण करतो. जेवण आलं आहे आपलं. जेवणाला ऑर्डर केली आहे बिर्याणी, चिकन बिर्याणी. आणि आता जेवण करतो. आणि आता काही घाई नाही आहे, कारण कसं विषय दिवस दिवसाचा जर प्रवास केला ना पोलीस त्रास देतात, सगळीकडे थांबून एंट्री दे, त्यापेक्षा आरामात आता घाई नाही करणार, संध्याकाळपर्यंत टाइमपास करायचा आणि हळूहळू जायचं.
चला जेवण करतो, मग आपण निघूया. मस्तपैकी पोटभर जेवण करून झाले आणि आता मी गाडीसाठी ना इंजिन ऑइल पाहिजे. इंजिन ऑइल घ्यायला त्या एका रेग्युलर शॉपमध्ये जातो आहे आणि इंजिन ऑइल घेऊन जाऊया. चला, तर मी गाडीसाठी ना engine oil, oil filter, diesel filter सगळं घेतलं. इथे पूजा सेल्स म्हणून एक दुकान आहे, बरोबर सतरा प्लाझा वाशी सेक्टर एकोणीसमध्ये ना, सतरा प्लाझा प्लाझाच्या समोरच्या गल्लीत पूजा सेल्स म्हणून एक शॉप आहे. खूप रिजनेबल रेटमध्ये ऑइल वगैरे सगळं भेटतं. मी इथेच रेग्युलर घेतो. आता मी ऑइल घेतलं, diesel filter, oil filter, coolant घेतलं आहे. आता उद्या घरी जाऊन गाडी खाली करून घरी आलो ना की चेंज करेन. चला, सगळी कामं झाली. आता फक्त राहिलं आहे ते म्हणजे आंघोळ. आंघोळ करायची राहिली. आता मी वाशीतनं निघतो. झालं, ऑइल वगैरे घेऊन झालं आहे. आता बाकी काही नाही आहे, आंघोळ करायची आहे. पेठमध्ये जाऊन त्या पंपावर आंघोळ करणार. तर निघूयात हळूहळू. आता झाली संध्याकाळ, जवळजवळ चार वाजले. चला निघूयात. इंडियन फ्लॅग बघा कसा फडकतोय मस्तपैकी. वाव. पेट्रोल पंपवर पोचलोय. इथे डिझेल टाकतो. डिझेल वगैरे टाकून झालं की आंघोळ करेना. आंघोळ करून मस्तपैकी एक कडक कॉफी पिऊया आणि तिथनं निघूया. दोन हजार नऊशे दोन हजार नऊशे ऐंशी रुपयाचं डिझेल बसलं. पटकन आंघोळ करून येतो. ओके, मग आपण निघूया. आंघोळ झाली मस्तपैकी. थंडगार पाण्याने आंघोळ, मस्त भारी वाटतं. चला आता कॉफी प्यायला जाऊया. कडक कॉफी आणि मग पुढचा प्रवास. पैकी ते कॉफी आलेली आहे. कॉफी पिऊया, बघूया कशी बनवली ती. हम्म.
हा एकदम कडक मस्त बन. डिझेल टाकून झालंय, कॉफी पिऊन झाली, सगळी कामं झाली आहेत, काच क्लीन करून झाली. तर निघूया ना आता. आता कुठे थांबणार नाही, चालायचं आहे आता प्रवास कंटिन्यू कंटिन्यू. चला मस्त फ्रेश वेश जाऊन होऊन झालं आहे, आता काहीच राहिलं नाही, आता फक्त गाडी चालवायची. चला बोला गणपती बाप्पा मोरया. माणगावात पोचलोय आता, गेले जवळजवळ ना पंधरा वीस मिनिटं झाली, गाडी एका जाग्यावर थांबली. हे बघा पूर्ण ट्रॅफिक आहे, एका साईडने हालतच नाही आहे गाडी. मी गाडी बंद केली, लिटरली बंद करून थांबलो इथे. ती लाईन चालू आहे. माणगाव बाजारपेठ वगैरे काढली मी आणि पुढे येऊन असं ट्रॅफिक लागले. एकाला विचारलं तो म्हणतोय काहीच झालं नाहीये, सगळे ओव्हरटेक मारतायत तिकडे, आडव्या तिडव्या गाड्या टाकल्या टाकल्यात, त्यामुळे ट्रॅफिक झालंय. काय हे लोक सुधारणार नाहीत. <laughs> सुधरो भाई सुधरो. मी आता खेडमध्ये पोहोचलोय, साडे दहा वाजलेत रात्रीचे. आणि मगाशी जो संध्याकाळी निघालो ना याच्यातून पेणमधून डिझेल वगैरे टाकून कॉफी पिऊन, त्याच्यानंतर कुठेच थांबलो नाही. फक्त माणगावमध्ये ते ट्रॅफिक लागलेलं त्यावेळी फक्त थोडा वेळ ट्रॅफिकमध्येच थांबलो तेवढा, पण कुठेही न थांबवता कंटिन्यू आलो. आता बरोबर एकशे सत्तावन्न किलोमीटर गाडी झाली चालली आहे. तर काय करू विचार करतोय, भूक लागली नाही कारण लेट जेवलेलो, बिर्याणी अजून जिरली नाहीये माझी. तर इथे काळकाई हॉटेल आहे, त्या काळकाई हॉटेलमध्ये थोडंसं चपाती आणि भाजी खायचा विचार करतोय, तेवढंच थोडंसं खाऊया आणि इथनं पुढचा प्रवास करूया. आत्ता कुठे म्हणजे दीडशे किलोमीटर आलोय, अजून साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. तर चला पटकन काहीतरी खाऊन घेऊया आणि मग निघूया. जेवण ऑर्डर केलंय, जेवणाला शाकाहारी जेवण ऑर्डर केलं. मी म्हणत होतो चपाती भाजी चपाती भाजी, म्हटलं मरू दे जेवण जेवण करूया पोटभर, पुढे भूक लागली तर प्रॉब्लेम होईल.
सगळे बाजू जातात.
आपण जेवण करतो, शाकाहारी जेवण, भाकरी आहे मस्तपैकी. आणि मग आपण चला निघूया. शाकाहारी जेवण जेवलो, <laughs> नाही नाही म्हणता जेवलो. चला आता पुढचा प्रवास करूया. साडेतीनशे किलोमीटरचा पुढचा प्रवास करूया, बघूया कितपर्यंत गाडी जाते. चालूया, धुकं असलं नाही पुरे. चला. चिपळूणमध्ये पोहोचलो. चिपळूणात येऊन जरा डोळे झाकायला लागले, जरासं आड पडलोय. मी झोपलो एकदा की उठत नाही, तरी पण मी अलाराम लावतो, हे कानात ब्लूटूथ लावून ठेवतो जेणेकरून उठायला होईल. एक दहा पंधरा मिनटं झोपतो, अर्धा तास झोपतो आणि मग इथनं जाऊया. साडेबारा वाजलेत, उद्या डिलिव्हरी द्यायची आहे, त्यामुळे कशाही परिस्थितीत रात्रभर गाडी चालवायची आहे. तर मी ना चिपळूणमध्ये थोडीशी पाठ टेकली, अर्धा तास अर्धा तास झोपलो आणि आता निघालोय. अजून झोपावं असं वाटत होतं, पण उद्या डिलिव्हरी द्यायची. चला, झोप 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 एवढी इम्पॉर्टंट आहे ना, काय सांगू. चला हळूहळू प्रवास सुरू करूया. इथे खेरशेत टोलच्या पुढे आलो आणि सावर्डा खेर सावर्डा काढला ना की खेरशेतचा टोल लागतो, त्याच्या पुढे एक टपरी सुरू आहे, याच्यानंतर पुढे काहीच नाही आहे, त्यामुळे इथे चहा पितो, मग थोडी तरतरी येईल. थोडासा आळस आला आहे, गाडी चालतच नाही आहे, खूप स्लो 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 झाली. पटकन चहा पिऊया आणि मग आपला पुढचा प्रवास करूया. चला. हा हा इथेच कॉफी प्यायला थांबलोय ना, एकदम डेंजर रस्ता आहे. हा टर्न बघा किती डेंजर आहे आणि ती लेन पण बंद आहे, त्यामुळे सगळ्या गाड्या इकडनं येत आहेत आणि याच्या पुढे कुठे चहा कॉफीवाला कोण नाही आहे, त्यामुळे सगळ्या गाड्या इथेच थांबल्यात वाटेवर, त्यामुळे अर्धा रस्ता अडला गेला आहे. बघा बऱ्यापैकी धुकं पण पडलंय आता. चला आता हळूहळू कॉफी पिल्यावर तरतरी आली, चला जाऊया. आता थांबणार नाही, आता कंटिन्यू चालणार आहे गाडी. थोडं धुक.
संगमेश्वर मधून देवरुख रस्त्याला चालतोय, बऱ्यापैकी धुकं आहे. गाडी हळूहळू हळू तीस पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस याच स्पीडने चालते. खूप धुकं आहे खूप. सकाळचे साडेचार वाजले. हळूहळू प्रवास चाललाय. वाटोळ वगैरे काढून पुढे आलो. आता थोड्याच वेळात राजापूर येईल. ओमकारने जो सोफा दिलाय ना तो खाली करायचा आहे आधी. आणि साळगावमध्ये कुडाळ कुडाळ तालुक्यातच येतं साळगाव, तिथे तो खाली करून मग पुढे म्हापशाला जाणार. म्हापशाला ते बाकीचं जे सामान आहे ना ते म्हापसा खाली करून मग घरी येईन. फायनली हायवे दिसला. मगाचपासून त्या धुक्यात गाडी चालवून चालवून एवढा वैताग आलेला ना. चला आता हायवेला लागणार गाडी. अकरा अकरा अकराच्या दरम्यान जेवण केलं. ते जेवण करून चिपळूणपर्यंत पोहोचेपर्यंत मला झोप यायला लागलेली. हो, काहीच दिसणार नाही. झोप यायला तेवढीच काय ती झोप. त्याच्यानंतर तिथून निघालो, कॉफी वगैरे पिऊन निघालो ज्यावेळी आरवलीतून, त्याच्यानंतर जरा सुद्धा झोप आली नाहीये मला. चालतोय आपला हळूहळू हळूहळू. भूक लागली, बिस्किट खातोय. मगाशी कॉफी प्यायला थांबलेलो कुठे पेन मध्ये, तिथे बिस्किट घेतलेले, मस्त आहेत बिस्किट. हा, पण अजून काही सूर्योदय झाला नाहीये, सूर्य कुठे दिसतच नाहीये. आणि आत्ता त्या सोफा ज्यांचा घेऊन आलोय ना त्यांनी लोकेशन पाठवलं. तर अजून कणकवली म्हणजे अजून एक तासभर जाईल, अर्धा पाव अर्धा पाऊण तास तर जाईल कुडाळमध्ये पोचायला. कुडाळ साळगावमधून आतमध्ये कुठेतरी ते लोकेशन आहे. तर चला जाऊया, तो सोफा खाली करूया एकदा आणि मग पुढे म्हापशाला जाऊया. कणकवली. तर मी आता झारपमध्ये पोहोचलोय आणि हे बघा इथून पुढून ना एक रस्ता साळगाव माणगाव लेफ्ट साईडला जो रस्ता जातोय ना त्या रोडला आपल्याला जायचंय. अडीच किलोमीटर आतमध्ये त्यांचं घर आहे. बघूया काय कुठे आहे ते. तिथे आता कॉल करतो त्यांना आणि येतोय म्हणून सांगतो. चालेल. सकाळचे साडेसात वाजता सूर्याने दर्शन दिलंय बघा.
झाला तर सोफा उतरून झालाय. आता फक्त एवढं सामान गोव्यात उतरलं की झालं माझं सामान. चला. ह्यो गाडीत चढलेलो. अरे बघा मासे पण आहेत त्यांच्याकडे. यांना प्राण्यांची भरपूर आवड आहे. सगळ्या प्र सगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. सोफा खाली करायला आलोय त्यांच्याकडे. हे बघा कबूतर आहेत, इकडे कुत्रा आहे, मांजरं पण आहे. तुम्ही विकतात मांजरा? ओके. हे बघा मांजरं बघा किती आहे. विकतात. मग कॉन्टॅक्ट नंबर तुमचं काय तर सांगून ठेवा. नंबर सांग बघूया तुझा.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्त्याण्णव झिरो एक झिरो नऊ.
हां, यांचा नंबर आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला मांजरं वगैरे हवी असतील ना, बऱ्यापैकी चांगल्या जात ब्रीडची तुम्हाला मांजरं भेटतील यांच्याकडे. हे बोको हा.
हम्म.
हां.
ती नाही, ती रोज वरती पाच कसा
कैसं? हां वरती. हो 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 बघितलंय बघितलंय. बरोबर ते का सोडला.
तो नाही जात.
चला मी निघते. हा चला.
काय काही करून काही बरोबर नाही. टायगर मग थांब रे अंगार नको.
आता मी ज्यांचा सोफा खाली केला ना, तर त्यांच्या त्यांच्याकडे ना मांजरं आहेत, पर्शियन मांजरं आहेत, कबूतर आहेत आणि मासे पण आहेत. जर पर्शियन मांजरं कोणाला हवी असतील ना तर मी त्यांचा अमेय घोगळे म्हणून नाव आहे त्यांचं, तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतोय, तर त्यांच्याशी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. परत आता हायवे लागलाय, हायवेला लागली आपली गाडी. चला मी आता बांद्यात पोचलोय. इथे नाश्ता करतो, भूक लागली आहे मला, आणि मग युनिफॉर्म घालून मग आपण गोव्याला जाऊया. चला नाश्त्याला ना भाजीपाव ऑर्डर केलाय, बघूया कसा आहे. बघा अशा पद्धतीची भाजी आहे, बटाटा, काळ्या वाटाण्याची उसळ आणि पाव. चला पटकन पटकन नाश्ता करतो, बघूया कशी आहे.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे. हा, नाश्ता करतो, मग आपण इथनं जाऊया. चला, माऊली स्पोर्टच्या बाजूलाच आहे हे ब्रिजचं काम सुरू आहे. पुढे बस स्टँड आहे तिकडे आणि माऊली स्पोर्टच्या बाजूलाच लागून हे हॉटेल आहे. नाश्ता मस्त आहे. मागे एकदा केलेला, त्यामुळे गाडी लावून मुद्दाम म्हणून मी तिथे गेलो. मस्त नाश्ता होता. चला आता गोव्याचा प्रवास. म्हापसा कोलवाळेमध्ये पोहोचलोय आणि त्यांचं जे लोकेशन खाली करायचं आहे ना ते इथून दहा किलोमीटर आतमध्ये दाखवते. तर आपण आता तिथे जाऊया आणि हा माल खाली करूया. चला, आता जो माल आणला ना तो इथे खाली होणार आहे बघा. ऑलरेडी एक गाडी लागली आहे इथे, इथे खाली होणार आहे आपली गाडी. म्हापशामध्ये आपलं सगळं सामान खाली झालं आहे बघा, हे बघा. तर आपली फायनली गाडी खाली झाली आहे. हे बघा, रिसिविंग पण घेतली मी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन लोक व्हिडिओ बघतायत ते त्यांनी पण सबस्क्राईब करा. आणि आत आतापर्यंत जसा सपोर्ट करत आला तसाच सपोर्ट करत राहा. माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, त्यामुळे सगळ्यांना धन्यवाद जे लोक माझे व्हिडिओ बघतायत त्यांना. तर असाच असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आणि मला झोप येते <laughs> बऱ्यापैकी आणि ऊन लागते, रात्रभर झोपलो नाही आहे, अर्धा तासच काहीतरी झोपलो आहे, त्यामुळे डोकं असं गरगरतंय. आता मी घरी जाणार, आराम करणार मस्तपैकी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.